मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावरती आहेत. JNU मधील विविध कार्यक्रमांना ते हजर राहणार आहेत. फडणवीस दिल्लीमध्ये वरिष्ठ नेत्यांची सुद्धा भेट घेणार आहेत. महाराष्ट्रातील राजकीय बाबींवरती ते चर्चा करतील असंही समजतंय. त्यामुळे आज फडणवीसांचा दिल्लीमध्ये महत्त्वाचा दौरा आणि या दरम्यान वरिष्ठांच्या भेटीगाठी घेतील. काय चर्चा होते हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आजचा हा महत्त्वाचा दौरा असेल. JNU मधल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांना ते हजेरी लावतील. महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडींवरती ते चर्चा करतील अशी एक प्राथमिक माहिती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हा दिल्ली दौरा आहे. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय अधिक माहिती या दौऱ्यासंदर्भात?
बिलकुल, काल रात्रीच देवेंद्र फडणवीस हे दिल्लीत दाखल झाले आहेत. आज दिवसभर ते दिल्लीत असणार आहेत. आज सकाळी काही महत्त्वाच्या त्यांच्या बैठका आहेत आणि त्यानंतर दुपारी एका कार्यक्रमाला ते हजर राहणार आहेत साधारणतः 1 वाजता. आणि तो कार्यक्रम संपल्यानंतर मग ते आणखीन एक बैठक करून ते JNU कडे निघणार आहेत, कारण संध्याकाळी 5 वाजता JNU मधला प्रोग्राम आहे. हा प्रोग्राम खूप भव्यदिव्य नाहीये, परंतु ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज अध्यासन आणि मराठी भाषा केंद्र सुरू होणार आहे तर तिथे भूमिपूजनाचा हा कार्यक्रम असणार आहे. अनेक ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने पण असणार आहेत, मात्र इथे प्रत्यक्षामध्ये देवेंद्र फडणवीस हे जाणार आहेत आणि ते JNU मध्ये पहिल्यांदाच जाणार आहेत आणि पहिल्यांदाच तिथे मराठी भाषा केंद्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन जे आहे ते सुरू होणार आहे. आणि त्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीस ते थेट मुंबईला जाणार असल्याची माहिती मिळते. हा दिवसभराचा त्यांचा कार्यक्रम आहे, परंतु ते कोणत्या राजकीय लोकांना भेटतात आज ते पाहणं महत्वाचं आहे.